नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण इयत्ता पाचवी नवोदयचा अभ्यासक्रम सुरू केलेला आहे. त्यामध्ये आपण संख्या आणि संख्या पद्धतीवरील एक पॉईंट दोनचा व्हिडिओ पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिला होता, बरोबर की नाही? कालचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आज पाहणार आहोत आपण एक पॉईंट तीन स्वाध्याय संख्या आणि संख्या पद्धतीवरील. तर मित्रांनो, जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवू शकता. तर बघा, पहिला प्रश्न आहे आपला, आता पाहणार आहे पहिला प्रश्न. पहिला प्रश्न आहे, पुढीलपैकी शतकस्थानी सात असणारी व भिन्न अंकापासून तयार झालेली सर्वात सं सर्वात मोठी पाच अंकी संख्या कोणती? तर बघा मित्रांनो, पुढीलपैकी सर्वात मोठी पाच अंकी संख्या कोणती असं सांगितले, बरोबर की नाही? बघा पर्यायात काय काय सांगितले, पुढीलपैकी शतकस्थानी सात असणारी व भिन्न अंकापासून तयार झालेली सर्वात मोठी पाच अंकी संख्या कोणती? आता शतकस्थानी सात असणारी व भिन्न अंकापासून तयार झाली. बघा मित्रांनो, शतकस्थानी आपल्याला सात पाहिजे, म्हणजे ह्या शतकस्थानी आपल्याला पाय पाच पाहिजे, सात पाहिजे व भिन्न अंकापासून तयार झाली. ह्यासाठी पहिला मुद्दा आपल्याला घ्यायचा आहे शतकस्थानी सात. आता बघा पर्यायामध्ये शतकस्थानी सात कुठे दिसते रे? बघा, एकक, दशक आणि शतक, म्हणजे इथे पण सात आहे शतकस्थानी, हा पर्याय असू शकतो. बघा, एकक, दशक आणि शतक या ठिकाणी सुद्धा शतकस्थानी सात आहे, म्हणजे हा सुद्धा पर्याय मित्रांनो असू शकतो. <coughs> तीन नंबरचा पर्याय बघा, एकक, दशक आणि शतक या ठिकाणी सुद्धा सात आहे, म्हणजे हा सुद्धा पर्याय असू शकतो. एकक, दशक आणि शतक या ठिकाणी सुद्धा सात आहे, म्हणजे हा सुद्धा पर्याय मित्रांनो असू शकतो, बरोबर की नाही? मग आपल्याला हवं काय, आपल्याला हवं काय, कारण की पहिला तर मुद्दा आपला इथं क्लिअर सगळ्या पर्यायामध्ये दिसतोय, परंतु आता दुसरा मुद्दा बघायचा आहे, भिन्न अंकापासून तयार झालेली सर्वात मोठी पाच अंकी संख्या कोणती? आता आपल्याला भिन्न अंक सांगितलेत, भिन्न अंकापासून स झालेली सर्वात मोठी म्हणजे काय काय ते लक्षात द्या, व्यवस्थित प्रश्न वाचा. सर्वात मोठी पाच अंकी संख्या कोणती? आता सर्वात मोठी सांगितली मित्रांनो, बरोबर की नाही? आता सर्वात मोठी शोधायचं म्हटलं तर इथं आहे बारा हजार सातशे एकोणनव्वद, इथे आहे एकोणीस हजार सातशे ब्याऐंशी, इथे आहे अठरा हजार सातशे ब्याण्णव, इथे आहे एकोणीस हजार सातशे अठ्ठावीस, बरोबर की नाही? आता मित्रांनो एकोणीस हजार मोठं का अठरा हजार मोठं का एकोणीस हजार मोठं का बारा हजार मोठं? आता बारा हजार तर मित्रांनो एकोणीस हजारापेक्षा लहान आहे की नाही, म्हणजे ए नंबरचा पर्याय आपण काय करायचा आहे, कट करायचा आहे. इथे बघा एकोणीस हजार मोठा आहे, बरोबर की नाही. त्यानंतर अठरा हजार आहे. अठरा हजार मोठं का एकोणीस हजार मोठं, तर एकोणीस हजार मोठं, म्हणजे अठरा हजार पर्याय कॅन्सल करायचा आहे मित्रांनो. म्हणजे ए पण पर्याय कट झाला, सी पण पर्याय कट झाला. परंतु आता इथं कन्फ्यूज व्हायचं नाही मित्रांनो. इथे एकोणीस हजार आहे, इथे पण एकोणीस हजार आहे, बरोबर की नाही. इथे सातशे आहे, इथे पण सातशे आहे, बरोबर की नाही. मग इथे काय आहे, ब्याऐंशी आहे, परंतु इथे काय आहे मित्रांनो, अठ्ठावीस आहे. म्हणजे अठ्ठावीस मोठं का ब्याऐंशी मोठं रे मित्रांनो, तर ब्याऐंशी मोठं, बरोबर की नाही. म्हणजे डी नंबरचा सुद्धा पर्याय काय झाला मित्रांनो, आपला कट झाला. म्हणजे ए कट, सी कट आणि डी कट. उत्तर क्रमांक आपला आला आहे दोन मित्रांनो, एकोणीस हजार सातशे ब्याऐंशी. बघा मित्रांनो, समजतंय का? एकोणीस हजार सातशे ब्याऐंशी ही शतकस्थानी सात असणारी भिन्न अंकापासून तयार झालेली सर्वात मोठी संख्या आहे मित्रांनो. म्हणजे उत्तर क्रमांक आपला काय आला, बी आला मित्रांनो. आता घेऊया लगेच पुढचं उदाहरण मित्रांनो. शून्य, बघा मित्रांनो, शून्य तीन सहा सात आणि नऊ या अंकाची पुनरावृत्ती न करता, बघा मित्रांनो प्रश्न वाचताना पूर्णपणे व्यवस्थित वाचायचा आहे मित्रांनो. प्रश्न प्रश्न वाचताना अजिबात चुका करायची नाहीत, बरोबर की नाही. बघा शून्य तीन सहा आणि सात नऊ या अंकाची पुनरावृत्ती न करता, बघा न करता विचारले, करता सांगितलं नाही, वाचताना शब्दाचा उच्चार नीट करा. बनलेल्या पाच अंकी मोठ्यात मोठ्या कमाल संख्येमधील व लहानात लहान किमान संख्येमधील अंतर आहे. बघा मित्रांनो, शून्य तीन सहा सात आणि नऊ या अंकाची पुनरावृत्ती न करता बनलेल्या पाच अंकी, बघा आता पुनरावृत्ती न करता बनलेल्या पाच अंकी मोठ्यात मोठ्या कमाल संख्येमधील, आता मोठ्यात मोठी कमाल संख्या विचारली आहे मित्रांनो आणि लहानात लहान किमान संख्येमधील अंतर काढायचं आहे मित्रांनो. मग आता मोठ्यात मोठी किमा कमाल संख्या कशी शोधणार आहे मित्रांनो, कोणती येणार संख्या रे? सगळ्यात मोठी कमाल संख्या शोधायची असेल तर आपल्याला काय घ्यावं लागेल, प्रथम काय करावं लागेल, सगळ्यात मोठा अंक घ्यावा लागेल. तर सगळ्यात मोठा अंक कोणता आहे रे? पहिलं प्रथम आपण अंक लिहून घेऊया, शून्य तीन सहा सात आणि नऊ आहे, बरोबर की नाही. शून्य तीन सहा सात आणि नऊ, बरोबर आहे की नाही. मग आता आपल्याला शोधायचं आहे सर ह्यातून सर्वात मोठी संख्या शोधायची आहे मित्रांनो. सर्वात मोठी संख्या शोधायची आहे मित्रांनो. सर्वात मोठी संख्या शोधण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम सर्वात मोठा अंक घ्यावा लागेल, बरोबर की नाही. मग सगळ्यात मोठा कोणता अंक आहे, नऊ आहे. परत काय आहे रे मित्रांनो, सात आहे, बरोबर की नाही. परत काय आहे, सहा आहे, परत आहे तीन आणि परत आहे शून्य, बरोबर की नाही.
समजलं का? बरोबर का नाही समजलं? आता आपल्याला काय करायचं आहे? ही काय झाली? सर्वात मोठी संख्या झाली. ह्या दिलेल्या अंकापासून बनवता येणारी सर्वात मोठी पाच अंकी संख्या झाली, म्हणजे कमाल संख्या झाली. आता आपल्याला शोधायची आहे किमान संख्या, म्हणजे सर्वात लहान संख्या. या अंकापासून तयार होणारी सर्वात लहान संख्या शोधायची आहे. आता आपण काय केले, इथं शेवटी शून्य घेतले, परंतु इथे शून्य घेऊन चालेल का रे? लहान संख्या शोधताना आपल्याला पाच अंकी घ्यायची आहे, त्यामुळे आपल्याला शून्य लिहिता येणार नाही. त्यासाठी आपल्याला शून्यपेक्षा मोठा अंक कोणता आहे, तीन घ्यावा लागेल, बरोबर की नाही? त्यानंतर आपल्याला शून्याचा वापर इथे करावा लागेल मित्रांनो. आणि नंतर आपल्याला आहे तसंच सहाशे किती लिहायचं आहे, एकोणऐंशी लिहायचं आहे, बरोबर की नाही? कारण की लहानातून मोठ्याकडे आपल्याला जायचं आहे मित्रांनो. प्रथम आपण मोठी संख्या बघितली, आता आपण लहान संख्या बघणार आहे. आता या मोठ्या संख्येतून या ही लहान संख्या वजा करून आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, फरक काढायचा आहे. फरक काढायचा आहे, अंतर काढायचं आहे, म्हणजे अंतर म्हणजे ह्या दोन्ही संख्येमधील फरक काढायचा आहे. तर करा बरं वजाबाकी किती येते, वजाबाकी करा किती येते मला सांगा, जर तुम्हाला समजत असेल तर. बघा आता इथे नऊ आहे, इथे शून्य आहे, म्हणजे आपल्याला हातच्या काय घ्या घ्यावा लागेल रे, एकचा घ्यावा लागेल. आणि दहामधून नऊ गेल्यानंतर किती येतं, एक येतं, बरोबर की नाही? परत इथं एक घेतलं, हातच्या महागारी दिला, तेरातून आठ गेलं रे किती राहतंय, पाच राहतंय, बरोबर की नाही? परत काय करायचं आहे आपल्याला, परत हातच्या घ्यायचा आहे, घ्यायचा की नाही? आता बघा सात आहे, सोळातून सात गेलं किती राहते रे, सोळातून सात गेल्यानंतर इथं नऊ राहते मित्रांनो. इथे घे बघा सातातून एक गेलं इथे राहिलं सहा मित्रांनो, आणि नवातून तीन गेलं इथे पण राहिलं मित्रांनो सहा राहिलं मित्रांनो. आता आपलं काय होते रे, काय संख्या होती बघा बरं, काय संख्या होती, सहासष्ट हजार नऊशे एकावन्न ही संख्या तयार झाली, बरोबर की नाही? सहासष्ट हजार नऊशे एकावन्न. आता सहासष्ट हजार नऊशे एकावन्न ही संख्या आपल्याला पर्यायामध्ये आहे का बघा, कारण की ही कमाल संख्या झाली आणि ही किमान संख्या झाली. कमाल संख्येमधून आपण काय केलंय, किमान संख्या ही वजा केली आहे, म्हणजे या दोन्ही संख्येमधील अंतर काढलं आहे. तर अंतर किती आहे मित्रांनो, सहासष्ट हजार नऊशे एकावन्न. तर ही संख्या आपल्या पर्यायामध्ये आहे का आपण बघूया. बघा आता पर्यायामध्ये आहे का सहासष्ट हजार नऊशे एकावन्न आहे का? नाही, एकट. बीमध्ये आहे का? नाही, बी कट. सीमध्ये आहे का? हो, सीमध्ये आहे, म्हणजे सी नंबरचा सुद्धा पर्याय काय असणार आहे मित्रांनो, बरोबर असणार आहे. डी नंबरमध्ये आहे का? नाही, म्हणजे डी नंबरचा पर्याय चुकीचा आहे. म्हणजे आपलं उत्तर क्रमांक काय आलं, सहासष्ट हजार नऊशे एकावन्न, म्हणजे आपला सी नंबरचा पर्याय काय असणार आहे मित्रांनो, बरोबर असणार आहे. आता घेऊया लगेच पुढचा प्रश्न. बघा समजत असेल तर येस म्हणा कमेंट बॉक्समध्ये. तुम्ही मला कमेंट करत नाही मित्रांनो, कमेंट जर केलं तर माझा अजून उत्साह वाढेल आणि खूप छान प्रकारे तुम्हाला समजून सांगण्याचा मी प्रयत्न करेन. तीन नंबरचा प-, प्रश्न आहे, एकशे पस्तीस आणि एकशे त्रेपन्न या संख्यामधील तीन या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक आहे. बघा मित्रांनो प्रश्न पुन्हा एकदा वाचा तुम्ही. एकशे पस्तीस आणि एकशे त्रेपन्न या संख्यामधील तीन या अंकाची स्थानिक किमतीतील फरक काढा.
आता बघा एकशे पस्तीस आणि एकशे त्रेपन्न या संख्येमधील तीन अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक काढायचा आहे मित्रांनो. प्रथम आपण काय करू, एकशे पस्तीस लिहून घेऊया. बघा प्रथम आपण काय करायचं आहे, एकशे पस्तीस घेऊ लिहून घेऊया. आणि दुसरा अंक कोणता आहे रे, दुसरा अंक कोणता आहे, एकशे त्रेपन्न आहे, बरोबर की नाही. दुसरा अंक आहे एकशे त्रेपन्न. म्हणजे मित्रांनो बघा आता एकशे पस्तीसमध्ये तीन अंक हा कुठे आहे रे, कुठे, एकक आणि दशक स्थानावर आहे. म्हणजे तीनची स्थानिक किंमत काय असणार आहे, तीस असणार आहे, बरोबर की नाही. तीनची स्थानिक किंमत काय असणार आहे मित्रांनो, दशक असणार आहे. आणि एकशे त्रेपन्नमध्ये तीन हा अंक स्थान कुठल्या स्थानावर आहे तर एकक स्थानावरती आहे. म्हणजे ह्या ठिकाणी असणारी तीनची स्थानिक किंमत किती असणार आहे मित्रांनो, तीनच असणार आहे. बघा तीनच असणार आहे. मग आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, या स्थानिक या तीन या अंकाची स्थानिक किमतीमधील आणि या, या तीन अंकाच्या स्थानिक किमतीमधील काय करायचं आपल्याला, फरक काढायचा आहे. तर फरक काय येईल रे, बघा आता तीसमधून तीन गेल्यानंतर मित्रांनो राहतं शिल्लक आपल्याकडे सत्तावीस आणि सत्तावीस हा आपला काय झाला आहे, फरक झाला आहे मित्रांनो. बघा सत्तावीस आहे का पर्यायामध्ये, बघा शून्य आहे, अठरा आहे, सत्तावीस आहे, तेहतीस आहे. म्हणजे आपला उत्तर क्रमांक काय आला रे मित्रांनो, सत्तावीस हा उत्तर क्रमांक आला, बरोबर की नाही. घेऊया लगेच मित्रांनो पुढचा प्रश्न. सत्तावीस हजार तीनशे सात या संख्येतील सातच्या स्थानिक किमतीमध्ये किती अंतर आहे. बघा मित्रांनो सत्तावीस हजार तीनशे सात या संख्येतील सातच्या स्थानिक किमतीमध्ये किती अंतर आहे. आता असाच प्रश्न आहे, आता आपल्याला प्रश्न बघायचा आहे मित्रांनो. आता बघू सत्तावीस हजार तीनशे सात ही संख्या लिहून घेऊया आपण. बघा मित्रांनो सत्तावीस हजार तीनशे सात ही संख्या लिहून घेतली मित्रांनो. आता आपल्याला या सातच्या स्थानिक किमतीमधून ह्या स्थानिक किमतीमधील फरक काढायचा आहे, बरोबर की नाही. हेच इथे सात आहे, इथे सात आहे. मग आता मित्रांनो यामध्ये बघा एकक, दशक, शतक आणि हजार, म्हणजे हजार स्थानावर काय आहे, सात आहे. म्हणजे किती येणार आपलं, सात हजार. एक, दोन आणि तीन, बरोबर की नाही. तीन शून्य दिले की नाही. आता या सातचीच किंमत आपल्याला शोधायची आहे. म्हणजे हे सात कुठे आहे रे, एकक स्थानावर ते, म्हणजे इथे काय येणार सात. आता आपल्याला या सातमधून हे सात मायनस करायचं आहे सात हजारामधनं. बघा किती आलं, तीन अचाल एक नऊ अचाल एक नऊ अचाल एक सहा, सहा हजार नऊशे त्र्याण्णव आलं मित्रांनो. बघा सहा हजार नऊशे त्र्याण्णव उत्तर आलं मित्रांनो. आता पर्यायामध्ये बघूया हा सहा हजार नऊशे त्र्याण्णव उत्तर आहे का. बघा मित्रांनो सहा हजार नऊशे त्र्याण्णव आहे, म्हणजे एक नंबरचाच पर्याय आपला काय असणार आहे, बरोबर असणार आहे. बी नंबरचा पर्याय चुकीचा आहे, सी नंबरचा चुकीचा आहे आणि डी नंबरचा सुद्धा चुकीचा आहे मित्रांनो, बरोबर की नाही. तर तुम्हाला समजतंय का मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा समजत असेल तर. आता घेऊया पुढचा प्रश्न.
नऊ सात शून्य आणि चार या अंकाचा वापर करून चार अंकाच्या मोठ्यात मोठ्या आणि लहानात लहान संख्येतील तफावत काढा. मित्रांनो, प्रत्येक प्रश्नामध्ये आपल्याला तफावत, अंतर, फरक असे फिरवून फिरवून प्रश्न विचारले जातात. बघा, समजते का तुम्हाला? बघा, तफावत म्हणजे इथे अंतर आहे, इथे फरक आहे, कारण की हे इथे अंतर आहे म्हणजे हे सर्व शब्द सारखेच आहेत मित्रांनो, परंतु या शब्दाचे अर्थ जरी सारखे असतील तर शब्द उच्चारताना वेगळे उच्चारले आहेत, त्यामुळे तुम्ही कन्फ्यूज होऊ नका. इथे अंतर दिले म्हणजे इथं तफावत दिली म्हणजे काहीतरी वेगळं असेल असं काही समजू नका. अंतर, तफावत, फरक हे सर्व संख्याच्या अंक्या म्हणजे अंकांचा अर्थ एकच आहे मित्रांनो. आता बघा, पुढचा प्रश्न आपण काय म्हणलो आहे, नऊ किती नंबरचा, हां नऊ सात शून्य आणि चार या अंकाचा वापर करून चार अंकाच्या मोठ्यात मोठ्या आणि लहानात लहान संख्येतील तफावत काढा. बघा आता चार अंकाची मोठ्यात मोठ्या आणि लहानात लहान संख्या शोधायची मित्रांनो, तर काय येणार आहे मित्रांनो, मोठ्यात मोठी संख्या कोणती येणार बघा, कोणती येणार मोठ्यात मोठी संख्या मला सांगा बरं. आपण प्रथम काय करू, शब्द लिहून घेऊया, अंक लिहून घेऊया. कोणते आहेत, नऊ सात शून्य आणि चार हे अंक आहेत, बरोबर की नाही. नऊ सात शून्य आणि चार हे अंक आहेत, बरोबर की नाही. तर आपल्याला काय करायचं आहे रे मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, यामधील तफावत शोधायचे, बरोबर की नाही. तफावत शोधायसाठी आपल्याला काय करावं लागेल, या संख्येची सर्वात मोठी चार अंकी संख्या आपल्याला बनवायची, बरोबर ना. तर आता चार अंकी सर्वात मोठी संख्या बनवताना काय करावं लागेल, नऊ सात चार आणि शून्य म्हणजे नऊ हजार सातशे चाळीस ही संख्या तयार झाली मित्रांनो, बरोबर की नाही. नऊ हजार चारशे चाळीस ही संख्या तयार झाली. आता आपल्याला काय करायचं, तफावत शो शोधायची, ती पण लहान संख्येतील. आता आता लहान संख्या शोधताना काय करावं लागेल रे, हे शून्य घ्यावे लागेल का, नाही, इथं घ्यावं लागेल चार शून्य सात आणि नऊ. आता ह्याची अंतर काढायचे म्हणजे फरक काढायचं, किती आलं रे, दहातनं नऊ गेले एक, हातचे आले एक, चौदातनं आठ गेले मित्रांनो सहा आलं, हातचे आले एक, सातातनं एक गेलं सहा राहिलं आणि नवातनं चार गेलं पाच हजार सहाशे एकसष्ट आलं. बघा मित्रांनो, पाच हजार सहाशे एकसष्ट हे उत्तर आपलं आलं मित्रांनो. पर्यायामध्ये आहे का आपण बघायचं आहे, तर पाच हजार सहाशे एकसष्ट आहे का रे मित्रांनो पर्यायामध्ये, बघा पर्यायामध्ये आहे का. आठ हजार नऊशे एक्क्याण्णव नाही, पाच हजार तीनशे एक्क्याण्णव नाही, नऊ हजार दोनशे एकसष्ट नाही, इथे आहे पाच हजार सहाशे एकसष्ट मित्रांनो. पर्याय क्रमांक चार हे आपलं काय आहे उत्तर बरोबर आहे मित्रांनो, बरोबर की नाही. आता घेऊया लगेच पुढचा प्रश्न. जर ए ही बीच्या आधीची संख्या असेल, बघा मित्रांनो ए ही बीच्या आधीची संख्या असेल तर ए वजा बी आणि बी वजा ए यांच्या किमती आहेत. तर ए वजा बी आणि बी वजा ए या एच्या किमती आहेत. बघा मित्रांनो, काय ए ही बीच्या आधीची संख्या असेल, म्हणजे बीच्या आधी काय आहे? ए आहे. तर ए वजा बी आणि बी वजा ए यांच्या किमती आहेत. आता मग काय येणार आहे? ए वजा बी, ए तर अगोदरचे आहे, अगोदरचे आहे म्हणजे बी ए लहान असणार आहे आणि बी काय असणार आहे? मोठा असणार आहे. बरं का, मोठ्यातनं लहान संख्या वजा केल्यानंतर काय येतं, किंवा लहानातनं मोठी संख्या वजा केल्यानंतर काय येतं रे मित्रांनो? वजा येतं, बरोबर की नाही? मग वजा चिन्ह कुठे आहे रे प्रथम? इथं वजा एक आहे म्हणजे ए नंबरचा पर्याय आहे. इथे आहे का? नाही. इथे आहे का? नाही. इथे आहे का? नाही. म्हणजे एक नंबरच्या पर्यायामध्ये मित्रांनो आपलं उत्तर बरोबर आहे मित्रांनो. कारण की बघा, लहानातून मोठी संख्याची वजा केली ना तर आपलं काय चिन्ह येतं? वजा येतं. परंतु मोठ्यातून लहान संख्या ही जर वजा केली तर प्लस येतं. प्लसला आपण चिन्ह देत नाही, डायरेक्टली एक लिहितो. म्हणजे ए नंबरचा पर्याय आपला काय असणार आहे मित्रांनो? बरोबर असणार आहे. आता घ्या पुढचा प्रश्न. सत्तर ऐंशी सत्तर आणि ऐंशी यामधील सर्व मूळ संख्येची बेरीज टिंबटिंब आहे. बघा मित्रांनो, सत्तर आणि ऐंशी यामधील सर्व मूळ संख्येची बेरीज डॅश डॅश आहे. तर सत्तर आणि ऐंशीमधील सर्व मूळ संख्या कोणकोणत्या आहेत रे मित्रांनो? कोणकोणत्या आहेत? सत्तर आणि ऐंशीमध्ये कोणकोणत्या मूळ संख्या आहेत? तर मित्रांनो सत्तर आणि ऐंशीमध्ये मूळ संख्या आहेत एकाहत्तर, त्र्याहत्तर आणि सत्याहत्तर. एकाहत्तर अधिक त्र्याहत्तर अधिक सत्याहत्तर. तर बघा मित्रांनो, तर बेरीज करूया. सात आणि चार अकरा, अकरा आठ आणि सात पन आठ आणि सात पंधरा, पंधरा आणि सात किती झाले मित्रांनो? बावीस झालं. म्हणजे दोनशे एकवीस ही ऐंशी सत्तर ते ऐंशीच्या संख्येतील बेरीज आहे. तर सत्तर दोनशे एकवीस हे पर्यायामध्ये आहे का बघा, दोनशे तेवीस, दोनशे एकतीस, दोनशे एकवीस आणि दोनशे सत्तावीस. तर पर्याय क्रमांक मित्रांनो तीन हा बरोबर आहे मित्रांनो, कारण की दोनशे एकवीस हे आपलं उत्तर काय आहे? बरोबर आहे. आता घेऊया पुढचा प्रश्न. मित्रांनो याच ठिकाणी आपला पूर्ण एक पॉईंट तीन हा स्वाध्याय पूर्ण झालेला आहे मित्रांनो. आपण आजच्या स्वाध्यायामध्ये सात प्रश्न एक पॉईंट तीनमधील सात प्रश्न पूर्ण स्पष्टीकरणासहित सविस्तर असे सोडवून घेतले आहेत मित्रांनो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण की आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्ही साध्या आणि सोप्या पद्धतीने गणित समजावून सांगितलं तुम्हाला परीक्षेमध्ये अवघड जाणार नाही. त्यामुळे तुम्ही व्यवस्थितरित्या प्रश्न प्रथम वाचत जावा आणि नंतर उत्तर सोडवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. गणित सोपं आहे जर तुम्ही केलं तर, नाही केलं तर तुम्हाला गणित अवघड जाणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला वारंवार सांगत आहे की तुम्ही गणिताचा सराव करा. गणितामध्येच आपलं नवोदयमध्ये सिलेक्शन होणं हे गणिताच्या मार्कावरूनच कळलं जातं. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.